तुम्ही बघू शकता इथे इराणियन परफ्यूम आहे ना, खूप जास्त फेमस आहे, तर त्याच्यामुळे मी हे घेतलेलं आहे. 10 ग्रॅम यांनी मला दिले आहे 150 तोमांमध्ये.
He's also singer, singer, he's singer.
राईसची taste यार एक नंबर आहे, म्हणजे मजा आली खाऊन. आणि आता हे बघू याची पण टेस्ट कशी आहे, है ना.
India.
<laughs> Say hello to India.
Namaste.
Namaste Namaste.
Namaste, namaste.
<laughs> Any actor, Salman Khan, Shahrukh Khan, you know?
Yes.
<laughs> Which actor you like?
I
मित्रांनो, इराण सिरीजच्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. जसं मागील व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मी पोहोचलो होतो तजरीश बाजार येथे. त्यानंतर तिथून आपण गेलो दरबंदला, आपण दरबंद एक्सप्लोअर केलं आणि दरबंदला येता येता जो स्कॅम झाला आपल्यासोबत, त्या स्कॅमनंतर मी पुन्हा पोहोचलो तजरीश बाजार येथे.
तर मित्रांनो, पोहोचलोय तजरीश बाजारला आणि ते वरती तुम्ही डोंगर बघू शकता. तिथून आम्ही इथपर्यंत खाली आलेलो आहे आता. आणि हा असा पूर्ण बाजारचा एरिया आहे. सही आहे.
यार इराणमधल्या बाजारांची वाईब आहे ना, मला खूप भारी वाटली यार. म्हणजे एकदम रंगीबिरंगी असा बाजार असतो, खूप जास्त गर्दी असते आणि तिथला एक मसाल्याचा स्मेल, तिथला असा एक वेगळा स्मेल असतो तिथल्या बाजारांमध्ये. तीन देशांचे तीन सोलो ट्रॅव्हलर्स आम्ही चालत चालत शेवटी पोहोचलो तजरीश बाजारच्या मेट्रो स्टेशनला.
तर मित्रांनो, इथे मी एका स्टेशनवरती आलेलो आहे. मेट्रोमधून उतरलो मी आणि इथे एक परफ्यूम शॉप आहे. आपण बघू शकता, हे मेट्रो स्टेशन आहे आणि इथे एक परफ्यूम शॉप आहे. Say hi to India.
Hi.
<laughs> तर हे असं यांचं परफ्यूम शॉप आहे. तर इकडे मी माझ्या कलेक्शनसाठी एक परफ्यूम घेतो आहे थोडासा. तुम्ही बघू शकता इथे इराणियन परफ्यूम आहे ना, खूप जास्त फेमस आहे, तर त्याच्यामुळे मी हे घेतलेलं आहे. 10 ग्रॅम यांनी मला दिले आहे 150 तोमांमध्ये. तर सही आहे. आणि असं हे छोटंसं परफ्यूम शॉप आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे वेगवेगळ्या प्रकारचे इथे परफ्यूम्स त्यांनी ठेवलेले आहेत. तर तुम्ही जर तेहरानला असाल ना किंवा इराणमध्ये कुठे पण तुम्ही असाल तर परफ्यूम इथे नक्की घ्या, कारण की इराणमध्ये परफ्यूम फार फेमस आहे. इराणमध्ये आले तर परफ्यूम तुम्ही घेऊ शकता आणि जास्त कॉस्टली नाही आहे, बऱ्यापैकी स्वस्त तुम्हाला इथे मिळून जाईल.
यार सकाळपासून फिरता फिरता आहे ना, पोटामध्ये कावळे कावकाव करायला लागले होते आणि लागली होती जोरदार भूक. मग काय तर एका टिपिकल इराणी रेस्टॉरंटमध्ये घुसलो आणि यार तिथली वाईब पण भारी होती. म्हणजे तिकडचे लोक इतके जास्त फ्रेंडली होते, बऱ्याचशा लोकांना तिथल्या हिंदी येत होतं आणि जेवण पण एकदम भन्नाट होतं.
He's also singer, singer, he's singer.
Yes, I need chicken.
पहले ये देख ले, ये काफी
ये तो अच्छा नहीं, मुझे chicken kebab, you have a kebab?
Kebab.
One kebab.
Kebab. Yes, kebab.
ये हिंदुस्तान में 3 साल रहे हैं मुंबई में और हिंदी काफ़ी अच्छी बोलते हैं. आपका नाम क्या है भाईजान?
Sajjad.
Sajjad.
Yes.
और ये 3 साल मुंबई में रहे. Say hi to India.
Hi, hi to
सही आहे. तर मित्रांनो, बघितलं तुम्ही, इथले लोक पण मस्तपैकी हिंदी बोलतात. तर इथला जो कुक आहे तो 3 वर्ष मुंबईमध्ये होता. भूक लागली आहे जोरदार एकदम. तर आपली डाळ आणि भात, म्हणजे आता ही कसली डाळ आहे मला माहीत नाही, पण डाळ आणि भात खातोय. आणि एक चिकन कबाब ऑर्डर केलेला आहे. खूप दिवसांनी जसा मी मुंबईवरून निघालो आहे ना, तसा भात खाल्लेला नाही आहे. तर आता भात खायला मिळतोय, तर बघू भाताची टेस्ट कशी आहे. डिफरंट आहे, म्हणजे काहीतरी वेगळी टेस्ट लागते आणि छान आहे, म्हणजे मस्त लागतं. ही अशी डाळ आहे आणि असा भात आहे. पटापट खातो, मग भेटतो तुम्हाला.
चावल.
ये कबाब है. अच्छा, चावल और कबाब. Thank you so much. थोड़ा खाना पड़ेगा आप इसमें, हम शेअर करेंगे. मित्रांनो, आता आला आहे राईस आणि चिकन कबाब, दाखवतो तुम्हाला. हे इराणी स्पेशल राईस आणि चिकन कबाब आणि सोबत रोस्टेड टोमॅटोज. जबरदस्त राईसची टेस्ट यार एक नंबर आहे, म्हणजे मजा आली खाऊन. आणि आता हे बघू याची पण टेस्ट कशी आहे, है ना. तर मित्रांनो, मेट्रो स्टेशनवरून आलो इकडे तबियत ब्रिजच्या जवळ. इथे एक लोकेशन आहे तबियत ब्रिज नावानी, पण ब्रिजवर नाही पोहोचलो आहे अजून, थोडं अलीकडे आहे त्याच्या. पण मी एका रोडवरती आहे. हा रोड तुम्ही बघू शकता, सरळ रोड आहे आणि पुढे पूर्ण डोंगर आहेत मोठे मोठे आणि वरती पूर्ण तुम्हाला बर्फ दिसेल. थोडासा मी तुम्हाला झूम करून दाखवतो, तुम्ही बघू शकतात. हे बघा यार, काय जबरदस्त व्ह्यू यार, पुढे पूर्ण बर्फाने भरलेला डोंगर. असा काही इकडे माहोल आहे. असं चढत चढत जावं लागतं वरती, चढत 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 आलो आहे वरपर्यंत. हा दम लागतो राव. ते तिकडून खालून आलो चढत, अजून थोडं वरती जायचं आहे यार. मोठे मोठे पार्क बनवून ठेवले यार यांनी. फायनली पोहोचलो इकडे मी तबियत ब्रिजवरती. पूल तबियत म्हणतात त्याला. आणि असा वुडनचा ब्रिज आहे, तुम्ही बघू शकतात. हा पूर्ण असा वुडनचा ब्रिज आहे आणि पूर्ण असा खालपर्यंत चाललेला आहे तिकडून तिथपर्यंत. तर जाऊ खाली.
तबियत पुलाच्या परिसरामध्ये फिरता फिरता दोन इराणी महिलांशी माझी भेट झाली. बराचसा संवाद झाला इराणबद्दल, भारताबद्दल आणि खास करून बॉलिवूडबद्दल.
सलाम अलैकुम. Hindustan, Mumbai, Hindi.
خوش اومدین، خوش اومدین.
Yes, thank you so much.
Welcome.
I am a vlogger. I make a videos for YouTube.
India.
<laughs> Say hello to India.
Namaste.
Namaste, namaste.
Namaste, namaste.
<laughs> It's very nice to meet you.
Welcome to Iran.
Thank you so much.
I hope you have a very good time in Iran.
Yes, thank you so much.
And
And you speak very good English.
I'm not very good.
No, your English is very good actually.
<laughs> Oh, thank you, thank you.
<laughs> By the way, what do you think about India?
I love the culture of dance of India.
Right.
That That's very good.
Yes.
So happiness and so relaxing, so love.
Happiness.
Talk about everything.
Yes, everything. Very nice.
Everything.
And you know about the Indian entertainment like Bollywood, music, movies, any actor, Salman Khan, Shah Rukh Khan, you know?
Yes, yes.
<laughs> Which actor you like?
<laughs> I
Shah Rukh Khan, Salman Khan, Aishwarya Rai.
Salman Khan.
Salman Khan, you like Salman Khan?
Yes, yes.
Nice. Dilwale Dulhania Le Jayenge, DDLJ, you know?
سلام رو بخون.
Sholay?
شعله.
Sholay.
Yes, yes, yes.
شعله. سلام.
<laughs> Amitabh Bachchan.
I don't. Yes.
Yeah.
Yes, yes. Sholay is very famous here.
Very famous here. Basanti.
Yes, yes.
<laughs> And in Sholay there is a one song, Ye Dosti, right? You know?
Yes, yes.
<laughs> Very nice to talk with you. मित्रांनो, इकडून चाललो होतो तर दोन इराणी महिला मला इथे भेटल्या. खूप जास्त फ्रेंडली आहे, त्यांच्याशी बोलून खूप चांगलं वाटलं. इंडियाबद्दल त्यांना खूप काही जास्त माहिती आहे, बॉलिवूडला खूप जास्त फॉलो करतात इकडे आणि सलमान खान त्यांना आवडतो. सलमान खानचे खूप मोठे फॅन आहे इकडे. शाहरुख खान, सलमान खान, अमिताभ बच्चन या सगळ्यांचे मूवीज इथे बघितले जातात आणि खास करून माधुरी दीक्षित, या माधुरी दीक्षित.
Madhuri ma'am. Madhuri ma'am. <laughs> Yes. Yes, yes.
<laughs> तर माधुरी दीक्षित वगैरे इकडे खूप जास्त फेमस आहे. तर छान वाटलं यांच्याशी बोलून आणि thank you so much, तशक्कुर. बघितलं तुम्ही इराणी लोक किती जास्त फ्रेंडली आहे. त्या दोन लेडीज तिथे होत्या, त्यांच्याशी मी बोललो, त्यांना सांगितलं की मी इंडियामधून आलो आहे, मुंबईवरून आलो आहे. भाई ते एवढे खुश झाल्या की लिटरली म्हणजे त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच की त्या किती खुश झाल्या. तर यार हेच मला सांगायचं आहे की इथे इराणमध्ये ना जर कधी तुम्ही त्यांना सांगितलं ना की तुम्ही हिंदुस्थानमधून आलेत, इंडियामधून आलेत, तर यार त्यांच्या चेहऱ्यावरचा रंग असा खुलतो ना, म्हणजे लिटरली त्यांना असं वाटतं की अरे हिंदुस्थान, म्हणजे त्यांचा चेहरा आहे ना असा एकदम खुलून जातो. तर यार एक्सपिरियन्स एक नंबर होता माझा. तर आत्तापर्यंतचा माझा एक्सपिरियन्स तर एक नंबर आहे यार. आणि तुम्हाला इथून दाखवतो, ॲक्च्युली हा तबियत ब्रिज आहे. मला वाटलं की तो तिकडे जो वुडन ब्रिज होता ना, मला वाटलं तो वुडन ब्रिज तबियत ब्रिज आहे. पूर्ण तेहरानचा व्ह्यू मिळतो इकडे. मित्रांनो बघू शकता तुम्ही इथे आहे ना एक ऑडिटोरियम सारखं बनवून ठेवलेलं आहे. यार लिटरली इराणकडून मी एवढे एक्सपेक्टेशन्स नव्हते ठेवले की अशा प्रकारच्या काही गोष्टी इथे बघायला मिळतील मला. सही आहे यार, म्हणजे डेव्हलपमेंटच्या दृष्टीने आपण जो विचार करतो ना इंडियामध्ये बसून की इराणमध्ये युद्ध चालू आहे, इराणमध्ये ते चालू आहे, असं आहे तसं आहे, पण असं बिलकुल नाही यार. It's a totally different. बघा ना, हे असं जबरदस्त त्यांनी बनवून ठेवलेलं आहे पूर्ण चकाचकमध्ये. आणि तिकडे वरती तुम्ही बघा सगळे डोंगर दिसतील तुम्हाला परत, मोठे मोठे डोंगर बर्फाचे.